नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेमध्ये जानकीची भूमिका साकारत असलेली अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. रेश्माने मालिकेतून ब्रेक घेत ती तिच्या सासरी म्हणजेच कर्नाटकला गेली आहे. रेश्माने काहीच महिन्यांपूर्वी साऊथ इंडियन असलेल्या पवनसोबत लग्नगाठ बांधली आणि आता ती तिच्या सासरच्या कुटुंबासोबत वेळ घालवताना दिसत आहे आणि याचेच काही फोटोही तिने स्वतः सोशल मीडियावर शेअर केले आहेत. नुकताच रेश्मा ही श्रीकृष्ण मठ उडपी या ठिकाणी संपूर्ण कुटुंबासह देवदर्शनाला गेली होती. या फोटोमध्ये रेश्मा, तिचा पती व त्यांची संपूर्ण फॅमिली दिसत आहे. हे फोटो शेअर करत रेश्माने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, कुठेतरी जाण्यासारखे असणे म्हणजे घर आहे, प्रेम करण्यासाठी कुणीतरी असणे म्हणजे कुटुंब आहे आणि दोन्ही असणे म्हणजे एक आशीर्वाद आहे. रेश्माच्या या फोटोंवरती चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तर तुम्हाला अभिनेत्री रेश्मा शिंदे आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.